रामकृष्ण हरी, नर्मदे हर. संत निळोबाराय महाराजांच्या समाधी सोहळ्या प्रित्यर्थ या ठिकाणी हा पालखी सोहळा श्री क्षेत्र वरुडे ते श्री क्षेत्र पिंपळनेर या ठिकाणी हा जाणार असं आहे. आणि या पालखी सोहळ्याचं सकाळचं त्या ठिकाणी बकराचं रिंगण वाघाळे गावामध्ये साधारणतः अकरा वाजता त्या ठिकाणी पार पडणार आहे. हा पालखी सोहळा दुपारी मलठण या ठिकाणी दोन अडीच वाजता पोहोचणार आहे. त्या ठिकाणी दुपारची पंगत सेवा त्या ठिकाणी गायकवाड परिवारच्या वतीनं होणार आहे. त्यानंतर हा पालखी सोहळा अहमदाबाद फाट्यामध्ये चार वाजता बरोबर त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर पालखी सोहळ्याचं पहिलं गोल असं रिंगण त्या ठिकाणी पार पडतंय. आणि ह्या पालखी सोहळ्याचं गोल रिंगण पार पडल्यानंतर अर्धा किलोमीटर पुढे मळगंगा मंगल कार्यालयामध्ये अहमदाबाद या गावामध्ये आपल्या पालखी सोहळ्याचा संध्याकाळचा मुक्काम त्या ठिकाणी पहिल्या दिवशीचा होणार आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.